सांगली कृष्णा नदीत वाहून जाणाऱ्या दोन तरुणांना वाचवले. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी वाढत आहे. तर आज सांगलीच्या कृष्णा नदीत बायपास पुलावरून पोहण्यासाठी दोन तरुणांनी नदीपात्रात उडी मारली होती. कृष्णा नदीत वाहून जाणाऱ्या या दोन तरुणांना सरकारी घाटजवळ सांगलीतील रेस्क्यू टीमच्या अनिकेत कोळी, ओंकार मेंढकुले, अमित शिंदे, अमोल पाटील यांनी त्यांचे प्राण वाचवले आहेत.
मध्ये कृष्णा नदीत पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असताना दोन तरुण वरून वाहत येत होते. अ, स्वामी समर्थ घाटावर हे तरुण दिसले आणि त्यांना आत येता येत नव्हतं. त्यांच्या पायाला अ, पाय त्यांचे चालत नसल्यामुळे त्यांना वाचवून ओरडा ओरडा असा आवाज येत होता. असा आवाज आल्यानंतर न, अ, स्वामी समर्थ घाटावरून मी अ, त्या पाण्यामध्ये उडी घेऊन त्यांना स- ढकलत ढकलत कृष्णामाई घाट येथे अ, एका पिलरला धरून ठेवण्यात आले. तिथून रेस्क्यू टीम आणि विश्वसेवा फाउंडेशन तसेच शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यांच्या माध्यमातून त्या मुलाला अ, वाचवण्यात यश आलेलं आहे, साईडला काढण्यात आलेलं आहे.